सामन्यात.
संघाची धावसंख्येचा विचार केला तर 3 स्कोअर कार्ड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. 3 धावा सिंगल डिजिटमध्ये स्कोअर कार्ड आहे. P1चं पहिले षटक आहे, पुरेपूर फायदा घेतला नाहीये, परंतु हातलोट संघ सुद्धा काही कमी नाहीये. What a ball, what a delivery, what a performance या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. P1चं पहिले षटक हाताळत असताना रोशन जाधव यांनी पहिली ओव्हर टाकत असताना काही बॉलिंग परफॉर्मन्स दिलाय दाभे दाभेकर 11 या संघामार्फत. संघाची धावसंख्या 3.
पहिल्या षटकामध्ये रोशन जाधव यांनी आपला वेग दाखवलाय आणि फक्त वेगच नाही तर अचूक दिशा, दिशेवर नियंत्रण ज्या प्रकारे आपण पाहिलं. 3 धावा धाव फलकावर, 2 गडी बाद, 3 षटकांची लढत, अंतिम लढत आहे. तुम्हाला बेस्ट द्यावे लागतील तुमचे. तुम्ही काल काय केलं, तुम्ही आधीच्या सामन्यात काय केलं हे पाहिलं जाणार नाहीये, कारण काल ज्या प्रकारे हातलोट संघाने टॉप 3मध्ये प्रवेश केला होता, परंतु आज ज्या प्रकारचा खेळ राहिलाय, दाभे दाभेकर टिट फॉर टॅट जशास तसं प्रत्युत्तर दिलं जाईल. 3 धावा धावफलकावर, 2 गडी बाद झाले आहेत. चंदू घाडगे यांना मात्र आता जबाबदारी घ्यावी लागेल आणि तसा खेळ देखील करावा लागेल.
चंदूकडे ती क्षमता आहे. गेले 2 दिवस ज्या प्रकारे त्याने बॅटिंग केली आहे आपल्या संघासाठी एक हाती सामने फिरवलेत. शेवटचे 12 चेंडू आहेत, कशा प्रकारे बॅटिंग करतोय आता मात्र या मेगा फायनल मध्ये बघावं लागेल. गोलंदाजी मार्कवरती जर का विचार केला, नवीन गोलंदाज अभिषेक सज्ज होतोय पंचांच्या डाव्या बाजूने. राईट आर्म ओव्हर लॉफ्ट केलं जात आहे स्क्वेअर लेगच्या रिजन मध्ये. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे. एक सिंगल त्या ठिकाणी भेटेल, दुसरा धावेचा प्रयत्न होतोय. अटॅकिंग फिल्डिंग, अटॅकिंग फिल्डिंग पाहायला भेटतीये. खेळपट्टीचा जर का विचार केला तर रामतनू तुर्भे क्रीडांगणाची ही खेळपट्टी थोडीशी आउटफील्ड फास्ट आहे. गोलंदाजांना फलंदाजांना याचा ऍडव्हान्टेज आहे, पण कशा प्रकारे ते ऍडव्हान्टेज करतायत पाहावं लागेल. On the strike Rohit. Big hit केली जाते, बॉल हवेमध्ये आहे, क्षेत्ररक्षक लॉंग ऑन रिजन मध्ये, कोणतीही चूक पुन्हा एकदा नाही होत आहे. विकेट क्रमांक 3 या ठिकाणी स्कोर कार्ड वरती लागला जात आहे. रोहितची काही संपुष्टात, रोशन जाधव यांनी टिपला जातोय झेल, संपुष्टात येतोय रोहित यांचा खेळ.
4 धावा धावफलकावर, मिस टाइम फटका आणि या मिस टाइम फटक्याला अगदी मोठ्या फटक्यामध्ये परावर्तित करू शकले नाहीयेत. टायमिंग करावं लागेल, टेम्परामेंट दाखवावं लागेल, कारण तुम्ही या मोठा सामना खेळताय, मोठी लढत खेळताय, अंतिम लढत देवी काळेश्वरी चषकाची खेळताय, त्यामुळे या चुका तुम्ही करू शकत नाहीये. तुमच्या समर्थकांना देखील या चुका अपेक्षित नसतील. एकेरी दुहेरी धावा घेऊन धावफलक हालता ठेवावा लागेल. 1.2 चेंडूचा खेळ झालाय. हातलोट संघाची धावसंख्या 3 गडी बाद 4.
नवीन बॅट्समन इनक्रीज मैदानाच्या आतमध्ये इन ॲट 5च्या पोझिशनवर हातलोट संघ. किरण मोरे स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला भेटतोय. किरणला आता थोडंसं सावरावं लागेल आपल्या संघाला. दुसऱ्या बाजूला या मैदानाची आणबान शान चंदू घाडगे अजूनही नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आहे. लॉफ्ट केला जातोय, अलॉंग the carpet चेंडू ट्रॅव्हल करतोय. फेकी एकदम हळू आहे, बॅकअप तेवढं चांगलं आहे. सिंगल घेतले. On the strike Chandu Gadge. चंदूची batting बघावी लागेल, आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करावी लागेल. कालच्या दिवसामध्ये त्याचा परफॉर्मन्स जर का बघितला, खूप चांगल्या प्रकारे फलंदाजी राहिली होती, खूप चांगल्या प्रकारे आपल्या टीमला त्याने मेंटेन केलं. परंतु ही फायनल आहे, फायनलचं प्रेशर कशा प्रकारे मॅनेज करतोय चंदू गाडगे बघावं लागेल. गोलंदाज तयार अभिषेक. व्हाईट स्टिकच्या अगदी जवळून घासून जाणारा हा चेंडू पंचांनी कॅच केलं. आम्हाला सांगितलं it's a wide delivery. अवांतर धाव स्कोर कार्ड मध्ये ॲड होते. 3 विकेटच्या पटलानंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 6 या आकड्यावरती. अजूनही 3 चेंडू बाकी आहेत अभिषेकच्या गोलंदाजीमध्ये. अभिषेकचा वेग की चंदूची बॅट, कशा प्रकारे हे युद्ध रंगतं हे पाहावं लागेल. लॉफ्ट केला जातोय, बिग हिट आहे, परंतु डी झोन मध्ये जातोय. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जातोय. मी मगाशीच म्हणालो होतो ही खेळपट्टी 180 डिग्री मध्ये अवेलेबल आहे. इथे थोडे लिमिटेशन आहेत, रेस्ट्रिक्शन झोन आहे, डिक्लेअर झोन आहेत. 2 चेंडूंचा खेळ बाकी. अभिषेक पुन्हा तयार. 10 ते 8 पावलांचा रनअप. स्ट्राईक वरती चंदू. बिग हिट केला जातोय. आता मात्र no doubt, very well clear, it's out of the park. आणि पंचांचे दोन्ही हात वर जातील आसमानाच्या दिशेने. It's huge and it's massive. दणदणीत षटकार.
13 धावा धाव फलकावर. या षटकाराने मात्र सामन्याचं समीकरण बदललं जाईल. हाफ ट्रॅकर चेंडू बॅकफुटला जाऊन शॉर्ट आर्म पुल आणि बॅटमधून अगदी ज्या प्रकारे चेंडूला मिडल केलंय चंदू घाडगे कालपासून ज्या प्रकारे चांगला खेळ करत असताना चांगला खेळ केलाय. 13 धावा धाव फलकावर, 1 टू गो.
अजूनही एक चेंडू बाकी आहे. मैदानामध्ये चंदू आहे. पुन्हा एकदा प्रहार करायचं होतं, जकडलंय पंचांचं एक बोट आसमानाच्या दिशेने. एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो झाल्या पाहिजे. चंदूसाठी सुद्धा खेळाडू वृत्ती दाखवली आहे. त्याला माहिती होतं बॅटची आउटसाइड एज लागली आहे. विकेट किपर कोणतीही चूक करत नाहीये. मोठा हादरा, मोठा गडी पवेलियनच्या दिशेने जातोय. विकेट क्रमांक 4 स्कोअर कार्ड वरती आले.
अभिषेक जाधव यांनी षटकाराचं प्रत्युत्तर मात्र बाद करून दिले. टीमची धावसंख्या धावफलकावर 2 षटका अखेर 13 धावा. अभिषेक जाधव ज्या प्रकारे हा चेंडू हाताळला, आधीचा चेंडू देखील शॉर्ट ऑफ लेन परंतु कमी गतीने टाकलेला आणि हा चेंडूचा विचार केला तर हा चेंडू देखील शॉर्ट ऑफ लेन परंतु वेगवान आणि ज्या प्रकारे पुल करण्याचा प्रयत्न बॅटच्या बॉटमला लागला.
कौतुक व्हायला पाहिजे अभिषेक जाधव यांचं, कारण अशा प्रकारची गोलंदाजी तुम्ही अंतिम सामन्यामध्ये कर्णधाराला अपेक्षित असते. 13 धावा धावफलकावर. अंतिम षटक कोणता गोलंदाज घेऊन येईल, अंतिम षटकामध्ये किती धावा केल्या जातील आणि अंतिम षटकामध्ये काय टार्गेट सेट केलं जाईल हे पाहायचं आहे.
मेगा फायनलची मॅच आहे, रणनीती आखावी लागेल कारण शेवटचे 6 चेंडू आहेत. नवीन बॅट्समन प्रणित मोरे इन ॲट 6च्या पोझिशन वरती. गोलंदाजीमध्ये जर का पाहायचं झालं तर गौरव अटॅकिंग फिल्डिंग लावली आहे. गौरव या ठिकाणी तयार होतोय गोलंदाजी मार्कवरती. शेवटचं षटक लॉफ केलं जात आहे, कव्हर पॉइंटच्या डोक्यावरून मारण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक थोडस मिसफील्ड पाहायला मिळतंय. एक रन त्या ठिकाणी, 2 धावा घेतलेत. बॉलचा अँगल जसा टप्पा पडला थोडासा चेंज झाला. क्षेत्ररक्षक तत्परतेने त्या ठिकाणी तयार होता, त्याला अंदाजा होता फेकी करेल तर दोन घेतलेल्या दुहेरी धावा. संघाची धावसंख्या जाऊन पोचते ती 15 या आकड्यावरती. गौरव पुन्हा एकदा तयार स्ट्रायकिंग एंड वरती. किरण लोअर फुलटॉस चेंडू, चेंडूचा करपूस समाचार, बॉलला फेकून दिलंय सरळ सीमा रेषा पार, षटकार.
फुल टॉस चेंडू, खराब गोलंदाजी गौरव यांची. अशा स्थितीमध्ये तुम्ही असे चेंडू हाताळू शकत नाही. अंतिम लढत खेळताय आणि या अंतिम लढतीमध्ये तुम्हाला एक एक चेंडू खूप महत्त्वाचा असेल, कारण दुसऱ्या डावामध्ये तुम्हाला धावांचा पाठलाग करायचा आहे. या षटकाराने टीमची धावसंख्या धावफलकावर 22 धावा, 22.
Kiran on the strike. पुन्हा एकदा बिगिट केली जाते, हवेमध्ये आहे चेंडू, क्षेत्ररक्षक आहे, थोडस ताळमेळ नव्हतं, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, हरकत नाहीये. दोन क्षेत्ररक्षकांमध्ये थोडस ट्युनिंग प्रॉब्लेम, कारण ही फायनलची मॅच आहे, हे फायनलचं प्रेशर आहे. तू की मी, मी की तू, चुकीचा कॉल झाला, दोघांच्या हातून झेल निसटला आणि जीवनदान भेटतंय किरण सारख्या आक्रमक फलंदाजाला. संघाच्या धावसंख्येमध्ये विचार केला तर 24 धावा धावसंख्या, अजूनही 4 चेंडू बाकी. बिगिट केलाय, खोलवर टप्पाचा चेंडू होता, ढकलून दिले लॉंग ऑन रिजन मध्ये, क्षेत्ररक्षक येतोय, बॅकअप करतोय. अत्यंत चपळाईच्या या दुहेरी धावा, संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 26 या आकड्यावर.
गौरव एक षटकार त्यांच्या षटकामध्ये जरूर आलाय, परंतु अद्याप चांगली गोलंदाजी करावी लागेल. 3 चेंडूंचा खेळ शेष, 26 धावा धावफलकावर. किरण यांच्या बॅटमधून 13 रन आल्यात. अंतिम षटकामध्ये कशा प्रकारे खेळ करतील, 35 ते 40 पर्यंत बदल मारण्याचा प्रयत्न असेल हातलोट, कारण अंतिम लढतीमध्ये दुसऱ्या डावात फलंदाजी करायची आहे. दाबे दाभेकर मॅचला मजा येईल, सामना रंगेल. 3 चेंडूंचा खेळ शेष.
थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम होता, नो प्रॉब्लेम. 4 बॉल झालेले आहेत, 2 चेंडू बाकी आहेत. या ठिकाणी पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक बनून राहील फक्त प्रेक्षक. बॉल सरळ निघून जातोय सीमारेषा पलीकडे 4 धावांसाठी. अंदाजा प्रॉपर नव्हता, फिल्डरची सुद्धा चुकी नाहीये. जसा बॉलने टप्पा घेतला, अतिरिक्त उसळी घेतली, फिल्डरला बीट करून बॉल जातोय सीमारेषा पलीकडे 4. रोमहर्षक असा हा मेगा फायनल. संघाची धावसंख्या 29. 1 टू गोचा इशारा येतोय. शेवटच्या षटकातील शेवटचा निर्णायक बॉल बीट केलं जाते फलंदाजाला. या ठिकाणी पाहावं लागेल आणि नक्कीच एका विकेटचं परिवर्तन होतंय. फलंदाज प्रणित या ठिकाणी बाद होतील. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 29 या आकड्यावर, म्हणजे विजयाचं लक्ष असेल 18 चेंडूंमध्ये 30 धावांचं. व्हाईट बॉलचा इशारा येतोय. 31 धावा स्कोर कार्डवरती लागल्या जात आहेत. अजूनही एक चेंडू या ठिकाणी बाकी आहे. 30 धावा स्कोर कार्डवरती लागल्या जात आहेत. अजूनही एक बॉल या ठिकाणी बाकी असेल. फुलटॉस चेंडू होता, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी वेल ट्राय म्हणावा लागेल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नक्कीच होणार नाही. आता मात्र या ठिकाणी षटक संपूर्ण होतंय. संघाच्या धावसंख्येचा विचार केला तर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 31 या आकड्यावरती. विजयाचं लक्ष असेल दाबे दाभेकर या संघाला 32 धावांचं. कशा प्रकारे पाठलाग होतोय या ठिकाणी आपल्याला सेकंड इनिंग मध्ये पाहावं लागेल.
18 चेंडूमध्ये 32 धावांची आवश्यकता. पहिल्या डावाचा धावफलकावरती आपण नक्कीच नजर टाकूया. ज्या प्रकारे पहिल्या 2 षटकामध्ये कुठेतरी धावा कमी होत्या. ऋषी एका धावेवर बाद झाले, चंदू घाडगे 6 चेंडूमध्ये 10 धावा. त्यानंतर सचिन मोरे आणि रोहित हे मात्र शून्यावर परतले आणि किरणने अत्यंत महत्त्वाच्या सामन्यामध्ये 18 रन केल्या, 7 चेंडूंचा सामना केला, 31 धावांची नोंद धावफलकावर. आणि गोलंदाजीसाठी टीम दाबे दाभेकर संघाच्या पहिल्या दोन्ही गोलंदाजांनी चांगली कामगिरी केली. रोशन जाधव एका षटकामध्ये 3 धावा खर्च केल्या, 2 गडी बाद केले आणि अभिषेक यांनी या 10 धावा खर्च करत असताना 2 गडी बाद केले. परंतु तिसरं अंतिम षटकामध्ये ज्या प्रकारे गौरव यांनी गोलंदाजी केली, खराब कामगिरी, 18 धावा खर्च केल्या आणि कुठेतरी या धावा मात्र दुसऱ्या डावामध्ये तुम्हाला कराव्या लागतील. 31 धावा धावफलकावरती नोंद केल्यात, 32 धावांचं लक्ष. टीम दाबे दाभेकर देवी काळेश्वरी चषक 2024चा अंतिम सामना आपण पाहत आहे. जे प्रेक्षक 22 या टेनिस क्रिकेट लाईव्हच्या माध्यमातून आमच्यासोबत जोडले त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी आज दुसऱ्या पर्वाचा हा अंतिम दिवस आहे. देवी काळेश्वरी चषक प्रथमतः फलंदाजी करत असताना टीम हातलोटे 31 धावा नोंद केल्यात आणि 32 धावांचं लक्ष या दुसऱ्या पर्वाचा चॅम्पियन बनण्यासाठी दाबे दाभेकर संघासमोर 18 चेंडू 32 धावा.
सेकंड इनिंग मध्ये जर का विचार केला तर 32 धावांचं लक्ष आहे. 18 चेंडूंमध्ये 32 धावांचा पाठलाग करायचे. काळेश्वरी क्रिकेट क्लब वानवली आहिरे आयोजित देवी काळेश्वरी चषक 2024 आता मात्र अंतिम टप्प्यामध्ये येऊन ठेपलेली आहे, जिथे गरज आहे दाभे दाभेकर 11 या संघाला 18 चेंडूंमध्ये 32 धावांची. मुख्य व्यासपीठावरती जर का पाहायचं झालं तर या मंडळाचे सर्व आधारस्तंभ आपल्याला पाहायला मिळतील. सुरेशदादा सकपाळ, आनंदजी सकपाळ, भगवानदादा सकपाळ, काशीनाथ दादा सकपाळ या सर्व मान्यवरांचं सुद्धा या स्पर्धेमध्ये सोनेरी सहर्ष स्वागत असेल. या खेळपट्टीचा जर का अभ्यास केला, रामतनू देवी क्रीडांगण या क्रीडांगणामध्ये सुद्धा आज ही मेगा फायनल आपल्याला पाहायला मिळतीये. जाऊया तर सेकंड इनिंगच्या दिशेने. 18 चेंडू आणि 32 धावांची आवश्यकता आहे. पहिलं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती तयार होतोय. रोहित स्ट्रायकिंग एंड वरती विचार केला तर रोशन, नॉन स्ट्रायकिंग एंड वरती जर का विचार केला अक्षय. पंचांचा हिरवा सिग्नल, let's play. पहिला चेंडू भिरकावून दिलाय along the carpet square leg region मध्ये सिंगलने या ठिकाणी धावांचा श्री गणेशा होतोय. समीकरण बदलतंय. 17 चेंडू 31 धावा, 31 धावा 17 चेंडू. मॅच ऑन आहे, मॅच गरम आहे. या ठिकाणी चांगली कामगिरी करावी लागेल दोन्ही संघांना. व्यासपीठावरती जर का पाहायचं झालं तर मोठा आकर्षक असा करंडक झळकताना आपल्याला दिसतोय. या करंडकाचा मानकरी कोण ठरेल हे आता येणाऱ्या पुढील काळामध्ये समजेल. डॉट बॉलची सांगता, 16 चेंडू 31 धावा. P1चं पहिलं षटक लॉफ्ट करायचं होतं. एक सिंगल त्या ठिकाणी भेटे. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल करतोय. अक्षय जाधव थोडासा शांत क्रिकेट खेळतोय. कॅल्क्युलेटिव्ह माइंडने बहुतेक डगआउट मधून सेट होऊन आलाय. पाहावं लागेल त्याच्या साथीला नॉन स्ट्राईक एंड वरती रोशन जाधव. ही जोडी जर का मैदानामध्ये एंड पर्यंत टिकली तर फायनलचं तिकीट कन्फर्म करायला वेळ नाही लागणार. लॉफ्ट करायचं होतं, क्षेत्ररक्षक आहे. घाई थोडीशी झाली, हरकत नाहीये. एक सिंगल त्या ठिकाणी भेटली. 14 चेंडू 14 चेंडू आणि 29 धावांचं लक्ष आहे. On the strike Roshan Jadhav. या ठिकाणी जुसी फुलटॉस होता, झेलची नामी संधी होती. झेल या ठिकाणी थोडासा मिसफील्ड झालाय, हरकत नाहीये. बॅटचा बॉटम एजचा वापर झाला, फटका फसला. एक सिंगल भेटली. संघाची धावसंख्या 4. 13 चेंडू 28 धावांचं लक्ष. P1चं पहिले षटक, शेवटचा चेंडू. अक्षयच्या बॅट मधून या ठिकाणी फटका सजवला जातोय. फिल्डर कोणीही नाहीये, बॉल सरळ क्लिअर करतोय सीमा रेषा पलीकडे. 4 धावा या ठिकाणी प्राप्त होतील. संघाची धावसंख्या 8. 12 चेंडू 24 धावा, 24 धावा 12 चेंडू. एका बाजूला दाबे दाभेकर, दुसऱ्या बाजूला हातलोट 11. दोन बलाढ्य संघांमधली ही मेगा फायनल पाहायला मिळते. देवी काळेश्वरी चषक 2024 भव्य टेनिस क्रिकेटचा हा महामुकाबला आज मात्र या नवी मुंबईच्या रामतनू देवी क्रीडांगणामध्ये रंगताना पाहायला भेटतोय. सेकंड ओव्हर आमंत्रित केले गोलंदाज यश मोरे. टेनिस क्रिकेट विश्वामध्ये ज्याने पदार्पण केले, आपल्या गोलंदाजीने बाल्या बाल्या फलंदाजांना बीट केले, त्याच्या हाती ही धुरा सोपवली आहे. On the strike Roshan Jadhav. 12 चेंडू 24 धावांची आवश्यकता. दाबे दाभेकर कोण होणार या झळाळत्या करंडकाचा मालक? अटॅकिंग फिल्डिंग लावली आहे. 15 ते 16 पावलांचा रनअप. गोलंदाजी यश तयार. On the strike Roshan Jadhav. Second ओव्हरला होते सुरुवात. 12 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता. लॉफ्ट केले जात आहे, फटका फसलाय, क्षेत्ररक्षक आहे, टिपला जातोय झेल आणि संपुष्टात येतोय आक्रमक फलंदाज रोशन जाधव याचा खेळ. विकेटचं पतन.
नवीन बॅट्समन इन the crease पाहायला मिळतोय रोहित जाधव. 11 चेंडू 24 धावांची आवश्यकता. करो या लढोची लढत या ठिकाणी पाहायला मिळते. Do or die match आहे. हाय व्होल्टेज ड्रामा या ठिकाणी या मैदानामध्ये रंगताना पाहायला मिळतो. एका बाजूला दाबे दाबेकर, दुसऱ्या बाजूला हातलोट संघ. यश तयार. बिग हिट करायचा होता परंतु यशचा वेग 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 या ठिकाणी पाहायला भेटतोय. रोहितला बीट केलंय, इरादे स्पष्ट केलेत. 10 चेंडूंमध्ये 24 धावा on the score card. Calculative cricket खेळावं लागेल. दोन्ही बॅट्समन एकत्र आलेत, टीम मीटिंग घेतली आहे, कान मंत्र दिलाय. कसा फायदा होतोय, कसे रन बनवले जातील, काय स्ट्रॅटेजी असेल येणाऱ्या पुढच्या 10 चेंडूंमध्ये पाहायला भेटेल. फिल्डिंगचा जर का विचार केला, आक्रमक फिल्डिंग लावली आहे. Short leg, square leg, mid wicket, short mid on, long on, long off, deep extra cover region. Yes तयार. थोडासा खाली राहतोय चेंडू, क्षेत्ररक्षक आहे, डायरेक्ट हिट मारण्याचा प्रयत्न. आता मात्र माघारी परतावं लागतंय. रोहित जाधवची सुद्धा खेळी येते संपुष्टात. विकेटचं पतन, विकेट क्रमांक 2 ऑन the score board. Naveen batsman मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय प्रमोद. 9 चेंडू 24 धावांची आवश्यकता. दाबे दाबेकर, यश मोरे तयार. लॉफ्ट केलाय, फटका चांगला आहे, डी झोन मध्ये जाईल. एकच धाव त्या ठिकाणी भेटेल. आक्रमण करावं लागेल. आपल्या गावाला, आपल्या संघाला, आपल्या टीमसाठी खेळायचं जर का असेल तर येणाऱ्या 8 चेंडूंमध्ये 23 धावा मिळवण्यासाठी झटापट करावी लागेल. पण एका बाजूला विचार केला, हातलोट संघ सुद्धा कमी नाहीये. यश मोरे तुफानी गोलंदाजी, वेग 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 पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा बॅटची आउटसाइड एज, डिक्लेअर झोन मध्ये चेंडू डिलिव्हर. डिक्लेअर झोन सोबत संघाची धावसंख्या पुढे जाईल. डबल डिजिट मध्ये 10 रन्स, 10 धावा स्कोरवरती, 7 चेंडू आणि 22 धावा.
7 चेंडू आणि 22 धावा, 22 धावा आणि 7 चेंडू. मॅच ऑन आहे. प्रमोद कदम हार्ड बॅटिंग करावी लागेल आपल्या संघाला जर का विजयाच्या दिशेने वाटचाल करायची असेल. आत्ता मात्र आक्रमण करावं लागेल. यश तयार, पुन्हा एकदा लॉफ्ट केला जातोय. अलॉंग the carpet चेंडू ट्रॅव्हल करतोय. लॉंग ऑन रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे. अतिशय सुरेख फिल्डिंग चंदू यांची. फेकी केली आहे, सिंगल भेटली आहे. संघाच्या धावसंख्या सुद्धा रोटेट होणार. 6 चेंडू 21 धावांची आवश्यकता. 6 चेंडू 21 धावा, 21 धावा 6 चेंडू. एका बाजूला हातलोट संघ, दुसऱ्या बाजूला दाबे दाभेकर. कोण ठरणार या झळकत्या करंडकाचा मालक? येणाऱ्या पुढील 6 चेंडूंमध्ये रिझल्ट लागेल. शेवटचे 6 निर्णायक चेंडू. कर्णधाराने धुरा सोपवली आहे हरी यांच्या हातामध्ये. हरीचा सुद्धा वेग काही कमी नाहीये. मागच्या 2 दिवसापासून सातत्याने चांगली कामगिरी केली आहे गोलंदाजीमध्ये. सज्ज होतोय पंचांच्या डाव्या बाजूने राईट आर्म ओव्हर the विकेटचा मारा. ऑन the strike Akshay Jadhav. संघाची धावसंख्या 11, 6 चेंडू आणि 21 धावांची आवश्यकता आहे. शेवटचे 6 निर्णायक चेंडू. हरी तयार. बसून मारायचं होतं, अपील केलं जातंय. फलंदाजांमध्ये ताळमेळ नाहीये. 5 चेंडू, 5 चेंडू 21 धावा, 3 षटकार 1 चौकार किंवा 4 षटकार किंवा 5 चौकार. काय होईल मैदानामध्ये? हे क्रिकेट आहे मित्रांनो, क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं. कधी गेम फलंदाजाच्या बाजूने, कधी गेम गोलंदाजाच्या बाजूने. हरीचा वेग की प्रमोदची बॅट. लॉफ्ट केलं जातंय, बीट केलंय फलंदाजाला. 4 चेंडूंमध्ये 21 धावांची आवश्यकता. सामन्याचा निकाल अजून पण चालू आहे. देवी काळेश्वरी चषक पर्व क्रमांक 2, शेवटचे 4 निर्णायक चेंडू या ठिकाणी पाहायचे आहेत. Akshay Jadhav on the strike.
पुन्हा एकदा खोलवर टप्पाचा चेंडू भिरकावून दिलाय. अलॉंग the carpet travel करतोय लॉंग ऑन रिजन मध्ये, सिंगल घेतलीये. 3 चेंडू 20 धावा, 3 चेंडू आणि 20 धावा, 20 धावा, 3 चेंडू. गेम ऑन आहे, पाहावं लागेल. मेगा फायनलची ही मॅच हातलोट विरुद्ध दाबे दाभेकर. लॉफ्ट केले जात आहे समोरच्या रिजन मध्ये, क्षेत्ररक्षक आहे, सिंगल घेतलीये. विजयाच्या अगदी उंबरट्यावर येऊन ठेपलाय तोच म्हणजे हातलोट हा संघ. परंतु 2 चेंडू बाकी आहेत. 2 चेंडू, 2 बॉल आणि 19 धावांची आवश्यकता. 2 चांगले चेंडू मॅच मध्ये इन होणार. लॉफ्ट केलंय, बिगिट केली जाते समोरच्या दिशेने. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे, कोणतीही चुकी करत नाहीये. विजयाच्या अगदी जवळ येऊन ठेपलाय हातलोट हा संघ. 1 बॉल 19 धावा. ऍक्शन रिप्ले मध्ये जर का पाहायचं झालं, फटक्यामध्ये ताकद होती, परंतु दाबे दाभेकर संघाच्या नशिबामध्ये ताकद नव्हती. 1 चेंडू आणि 19 धावा.
हातलोट ना फायनलिस्ट.
शेवटचा बॉल लॉफ्ट केला जातोय, बॉल अडवण्याचा प्रयत्न आणि देवी काळेश्वरी चषक 2024 चा मानकरी ठरतोय हातलोट हा 11 हा संघ. Yes, very well played boys and all the best for your final match. टाळ्यांच्या गजरात नक्कीच स्वागत केलं जाईल हातलोट 11 या संघाचं. 18 धावांनी ही फायनल मॅच जिंकली जातीये. देवी काळेश्वरी चषक 2024 सर्व खेळाडूंचं या ठिकाणी मनपूर्वक कौतुक केलं जाईल. And hard luck boys Dabhe Dabhekar 11. खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण गेले 2 दिवस सातत्याने ही स्पर्धा रंगताना पाहिली. काळेश्वरी क्रिकेट क्लब वानवली आहिरे आयोजित देवी काळेश्वरी चषक 2024 भव्य टेनिस क्रिकेट सामने पर्व क्रमांक 2 या ठिकाणी रंगताना पाहिला. रामतनू मैदान तुर्भे नवी मुंबईचं हे क्रीडांगण. तब्बल 24 संघांनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि त्यांचा मानकरी ठरतोय हातलोट 11 हा संघ. Yes, very well played boys and congratulations.